हॅलो, हाय, नमस्कार, welcome to my YouTube channel. मी भाग्यश्री तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आता मी इथं उठलेले आहे. आज आहे संडे, संडेने आज आहे सॅटर्डे. तर ते पिल्लूच्या पप्पांना सकाळी उठून मी बाजरीची आणि सकाळी खिचडी करून दिली, बाजरीची भाकरीने खिचडी करून दिली. तर त्यांनी खिचडी घेऊन गेले. त्याच्यानंतर मग मी परत आराम केला, कारण की माझं ना रात्री एवढं कंबर दुखत होतं, एवढं कंबर दुखत होतं की बघायचं काम नाही. तर ते कशामुळे दुखतं मी तुम्हाला ते नक्कीच सांगल. तर आता इथे मी सगळ्यात आधी उठलेली, झाडू वगैरे मारून घेतलेला आहे. आणि आज मग माझं असं डोक्यात चालू होता विचार की म्हटलं पिल्लूला स्कूलला धाडायचं नाही. तर मग मी तर आरामानं आवरत होती, कारण की माझी पाठ एवढी दुखत होती ना, बघायचं काम नाही. तर आता इथे मी ना बेड झाडून वगैरे घेतलं, मस्त बेड वगैरे काढून घेते. तर पिल्लू पण बघू शकता मला ब्लँकेट झटका लागत आहे. तो त्याच्या असं कधी मनात आलं ना तर तो मदत वगैरे करत राहतो बरं का. आणि त्याचा थोडाफार मोबाईल बघतो, कधी खेळायला जातो, हे करतो ते करतो. तर मग तुम्ही बघू शकता ते इथे मी बेड वगैरे आवरत आहे. आणि कंबर माझं कशामुळे दुखत आहे, तर आज माझं हे कंबरनं आभाळ येतं ना, आता म्हणजे हे थंडीचं वातावरण वगैरे झालं की कमरेला प्रॉब्लेम होत असतो, कारण की तो कशामुळे तर माझं सी सेक्शन झालेलं आहे ना त्याच्यामुळे. आणि ते ना सारखं थंडीमध्ये दुखतच असतं. आणि कायम आता हिवाळा लागला म्हणजे आता म्हणतात ना की हाडं वगैरे दुखत राहतात, पण माझं सी सेक्शन झाल्यामुळं ना माझ्या कमरेचा भाग एवढा दुखत होता ना काल रात्री पण. तर मग मी मिस्टरांना सांगितलं, म्हटलं मला एक मलम लावून द्या, म्हटलं बाम असेल तर, नाही तर मग एखादा विक्स वगैरे असेल ते लावून द्या. तर मग त्यांनी रात्री लावून दिलं, कारण की मला करोडसुद्धा घेता येत नव्हती. आणि सकाळी पण मग त्यांनी उठवलं, मग मी त्यांना लगेच स्वयंपाक करून दिला, त्यांनी टिफिन वगैरे घेऊन गेले. आणि मग मी परत थोडासा आराम केला. मग मी 9 वाजता उठले. तर आज पिल्लूचा ट्युशन पण मिस झालेला आहे. आणि तर आता म्हटलं ट्युशन गेलं तर म्हटलं जाऊ दे काय करतो. तर मग त्याच्या शाळेचं वेळ पण होत आली होती. तर मग माझं असं मनात चालू होतं, म्हटलं मला आधी जायलाच तेवढं चालायलाच घरात तेवढा प्रॉब्लेम होते, आजच्या दिवस स्कूल जाऊ दे म्हटलं. तर मग इथं असं चालू होतं डोक्यात. पण मग मी ना नंतर म्हटलं मग बघू थोडा वेळ जर बरं वाटलं तर लवकर त्याला पाणी वगैरे तापायला ठेवणार आहे मी आता इथे. आणि ब्रश वगैरे करून मग पटापट किचनचं काम आवरते. आणि मग त्याला नंतर स्कूलमध्ये कोणी नेऊन घातलं हे पण सांगते मी तुम्हाला. तर त्याच्यासाठी तुम्हाला व्हिडिओमध्ये कंटिन्यू बनवून राहावं लागेल, तेव्हाच तुम्हाला कळणार आहे की पिल्लूला स्कूलमध्ये कोण घेऊन गेलं. तर आता तुम्ही इथं बघू शकता, आता मी इथं पाणी वगैरे तपाला ठेवून दिलेलं आहे. आणि आता मी करणार आहे पटकन पहिले ब्रश. मी ब्रश करतच होती तर लगेच तेवढ्यात पिल्लू पण आला. तर पिल्लूला पण सांगितलं तू पण ब्रश वगैरे घे. तर पिल्लूला सांगितलं, तर पिल्लू तुम्ही बघू शकता तिथे.
तर असंच मग म्हणजे हेच विचार चालू होता माझ्या डोक्यात की काय करायचं काय करायचं. तर आता तिथे पिल्लू आलेला आहे, त्याला ब्रश वगैरे देते, तो पण ब्रश वगैरे करेल आणि मग त्याला पण चहा पाणी वगैरे काय. मग आता मी इथं ब्रश वगैरे झालं आमचं, तर आता त्याला नाही ते भात खायचा होता. तर सकाळीच भात बनवला होता मी मसाले भात. तर तो म्हणे मम्मी मला गरम करून दे. म्हटलं ठीक आहे. तर मग मी आता इथे ना इकडं तव्या म्हणजे सकाळीच केलेला होता 6 वाजेला, पण तो म्हणते मला असं नाही खायचं, गरम करून दे. म्हटलं ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी तवा वगैरे गरम करायला ठेवलेला आहे आता आणि तिच्यात थोडंसं मीठ मिक्स करते आणि तो भात गरम करून त्याला नाश्त्याला देते. बघू मनात आलं तर त्याला नेऊन पण घालेल मी. तोपर्यंत बाकीचे काही कामं आवरते माझं, थोडीशी भांडी पण आहे रात्रीची घासायची. आणि खरंच मला ना माझ्यामध्ये काही सवयी बदलायची आहे, तर मी त्या लवकरच बदलणार आहे आणि तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर नक्की सगळ्यांनी व्हिडिओ बघा आणि सगळ्यांना व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ओके. आणि हेच तुम्ही बघू शकता ते पिल्लूंना ताट वगैरे घेऊन आलेलं आहे. त्याला ना भूक लागलेली होती, मग आता मम्मा मला गरम करून दे. तर त्याला ना असं गरम वगैरे करून दिलं किंवा काही करून दिलं की लगेच खात राहतो तो. तर आता इथे ना पीठ नव्हतं आज आम्हाला गव्हाचं, कारण की मी काल संध्याकाळीच 8 वाजता दळण केलं होतं. मग मिस्टरांना सांगितलं तुम्ही ते उद्या सकाळी घेऊन जा. तर आज ते सकाळी पीठ आणि जो काही मसाले भात बनवला होता तो टिफिनमध्ये घेऊन गेलेले आहे आणि मसाले भात वगैरे ते घेऊन गेलेले आहे टिफिनमध्ये. आणि गव्हाचं जे होतं कालचं दळण केलेलं ते पण घेऊन गेलेलं आहे मिस्टर. इथे एका साईडला मी चहा वगैरे गरम करायला ठेवलेली होती. तर आता इथे पिल्लूचा नाश्ता होईपर्यंत चला मी चहा वगैरे घेते. तर तुम्ही पण या माझ्यासोबत चहा घ्यायला. आणि तुमचा पण चहा पाणी झाला का, किंवा थंडीचा तुम्हाला पण असाच प्रॉब्लेम होतो का, नक्की मला कमेंट करून सांगा. आणि जर होत असेल तर याच्यासाठी काय उपाय असतो. आता आपण जॉकेट वगैरे हे तर घालतो सगळेजण, पण सी सेक्शनवाल्यांना सी सेक्शन झालेले आहे ना त्या व्यक्तींना माहिती आहे की काय प्रॉब्लेम होतो थंडीचा, किंवा सकाळ सकाळी कामं होतात का नाही होत. तरी त्याच्यात एवढं बरं आहे की माझे मिस्टर समजा सगळ्या गोष्टी समजून घेतात, त्यांना कळतं. नाही तर काही काहींचा खूप स्वभाव वेगळा राहतो. कारण की मी माझ्या घरूनच म्हणजे घरावरूनच सांगते आईवडिलाच्या, म्हणजे स्वभाव नाही एकसारखं, पण माझ्या मिस्टरांचा स्वभाव एवढा खास आहे ना की सगळे प्रत्येक गोष्ट ते समजून घेतात, दुःख सुख काही थोडं कमी जास्त झालं की असं म्हणजे त्यांनाही कळतं की असलं तर माणूस टाकतच ना, नसल्यावर मग कुठून टाकणार आहे, किंवा झालं तरच माणूस कामं पटपट आवरताना, नाही तर काही प्रॉब्लेम असला तेव्हाच. आणि आता हे ना थंडीचं वातावरण आहे ना, तर याच्यामध्ये माझा ना एवढा घसा वगैरे दुखत आहे, बघायचं काम नाही. पण आता काय करणार, हे वातावरणाला जर धरून बसलं तर आपली कामच राहून जायची. तर तुम्ही बघू शकता आता इथे मी सर्व जे काही रात्रीची भांडी घासलेली होती ती किचन भांडीची याच्यावर लावून दिलेली आहे रॅकवरती. आणि इथे ना थोडीशी कढी होती, तर ती कढी एका डब्यामध्ये काढून घेतली. आणि जे काही किचनवरती भांडे होते ना, तर ते मस्त स्वच्छ पहिले त्याचं खरकटं पाणी वगैरे काढून घेत आहे मी. आणि त्याच्यानंतर आता पटपट भांडी वगैरे घासते. आणि त्याच्यानंतर मग आता इथे पिल्लूला स्कूलला जायसाठी त्याचं आवरून द्यायचे बघते. त्याला सांगितलं मी नको जाऊ, पण बघू मनात आलं तर नेऊन घालायला बरं वाटलं मला तर सकतं, कारण की थंडीनं ना माझे एवढे पाय वगैरे दुखत आहे ना. तर आता तुम्ही तर बघू शकता फायनली माझे सर्व भांडी घासून झालेले आहे. तर हे ना संध्याकाळी जर आपण पूर्ण साफसफाई कधी करून ठेवली ना भांड्यांची, तर सकाळी असं भांड्यांचा गोंधळ होत नाही. तर आता तुम्ही इथं बघू शकता एवढे सर्व भांडे घासलेले आहे. तरी एका साईडला चाळणी थांब रे, स्नॅक दे, थांब रे.
लाव पटकन, मग जायचंय.
आज मी नाही जाणार पिल्लूला घेऊन, तर ते बाजूची ताई आहे तर त्या घेऊन चाललेलं आहे पिल्लूला. पिल्लू हाय कर, बाय. बरोबर जा, बरोबर ये.
मम्मी त्यांना विचार ना.
आज फार कंबर दुखत आहे लई.
मी ते ना एडिट ठेव ना.
काय स्नॅक?
वरती ठेवून दे.
स्नॅक मला खायचे ना ते. तुला 5 वाजता देणार अंजू. चला आता ते पिल्लू जात आहे. मी आता थोडंसं स्नॅक खाते, पिल्लूला दिले कानून. आणि आता इथं पान तापत आहे माझं एवढं, म्हणजे फार पाट एवढी दुखत आहे ना माझी, झाडू घ्यायला सुद्धा वागता येत नाही. काय करणार, पण आवरावं तर लागणार आहे काम. चला या तुम्ही पण स्नॅक खायला. ओ हां करण्या चायच येणार आहे. तर आता तुम्ही तर बघू शकता पिल्लू स्कूलमध्ये गेलेला आहे. त्याच्यानंतर मग मी थोडी फ्रेश झाली, तसेच बळच उठून मग म्हटलं चला बाकीचे जे काही थोडेफार कपडे आहे ती धुवून घेतली आणि आता तिथे वाळवायला बाहेर आलेली होती. आणि मग सकाळी जाताना आता नंतर मला ना पिल्लूला स्कूलमध्ये आणायला जावं लागणार आहे.
कारण की त्या ताईनं कुठं बाहेर जाणार आहे वाटतं. तर मग मी बाहेर उभी होती, तर म्हटलं ताई तुम्ही जाणार आहे का मी जाऊ? तर त्या ताई म्हणे जमलं तर जा म्हणे तुम्ही, नाही मग मी घेऊन येईल. तर मग आता इथे कपडे वगैरे वाळू घालते आणि नंतर मग पिल्लूला 4 वाजेला घ्यायला येणार, कारण की पिल्लूचं म्हणणं आहे मागं पुढे मागं पुढे होत होतं की मम्मा नको मी नाही जात, मम्मा नको मी नाही जात. म्हटलं बाळा नको. आणि त्याचा स्कॉलरशिपचा पण क्लास असतो ना, आणि पुढच्या महिन्यात त्याची स्कॉलरशिपचे पेपर पण आहे म्हणे. तर त्या ताई म्हणे मी चाललीच म्हणे तिकडं, तर द्या म्हणे त्याला पाठवून, मी त्याला स्कूलमध्ये बसवून देईल आणि मी येताना पण मी घेऊन येईल. पण मग त्यांना अचानक काम निघालं आणि मग म्हटलं जाऊ दे, एक टाईम त्यांनी नेलं ना, एक टाईम मी त्याला घेऊन येते म्हटलं. तर असं त्याच्यामुळे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तोपर्यंत बाय बाय, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या, स्वस्त राहा, मस्त राहा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. Thanks for watching. Video बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thanks for watching.